KLE society संचलित अण्णप्पा काडादी हायस्कूल येथे जिल्हा क्रीडा कार्यालय व अण्णप्पा काडादी हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने प्रमुख पाहुणे जिल्हा क्रीडा अधिकारी श्रीकांत अर्नाळे, प्रशासन अधिकारी मल्हारी माने, कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र गोळी, क्रीडा कार्यकारी अधिकारी दत्तात्रय वरखडे, मुख्याध्यापक अनिल पाटील, माजी विद्यार्थी अश्विनी कुमार मानवी यांच्या शुभहस्ते आंतरवर्गीय क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन करण्यात आले. प्रारंभी प्रशालेच्या मोहिनी नारोणे, अपेक्षा बनसोडे, समृद्धी उबली, वैष्णवी ढाले, पायल सोनवणे या खेळाडूंनी क्रीडा ज्योत प्रशालेत आणून प्रमुख अतिथींना मानवंदना, खेळाडूंनी उत्कृष्ट संचलन सादर करून दिली. त्यानंतर ध्वजारोहण व शपथविधी घेण्यात आला. प्रशालेच्या स्पर्धेचे उद्घाटन हवेत फुगे, कबूतर सोडून मान्यवरांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाचे स्वागतपर मनोगतात प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील यांनी प्रशालेतील विविध खेळ व यशस्वी खेळाडूंची सविस्तरपणे माहिती दिली. या कार्यक्रमाचे अध्यक्षीय मार्गदर्शन स्थानिक नियामक मंडळाचे ज्येष्ठ सदस्य डॉक्टर राजेंद्र गोळी यांनी केले.
क्रीडा सप्ताहाच्या उद्घाटन समारंभानिमित्त उपस्थित असलेले माननीय जिल्हा क्रीडा अधिकारी श्री श्रीकांत हरनाळे साहेब, त्याचबरोबर कॉर्पोरेशनचे प्रशासनाधिकारी श्री मल्हारी माने साहेब, जिल्हा क्रीडा ऑफिसमध्ये असलेले प्रशासनाधिकारी श्री दत्ता वरकड साहेब, आज ज्यांची इथे या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती आहे, तसे आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी आणि आपल्याला नेहमी सहकार्य करणारे श्री अश्विन कुमार मानवी, शाळेचे मुख्याध्यापक मान्य श्री अनिल पाटील, प्राथमिक आणि इतर शाळेतल्या विभागाचे मुख्याध्यापक, आदरणीय शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि अत्यंत प्रिय अशा विद्यार्थी विद्यार्थिनी, आजच्या या कार्यक्रमाबद्दल दोन तज्ज्ञांनी, एक विशेष तज्ज्ञ आणि एक जनरल तज्ज्ञ असे आणि यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. तर मला बोलण्यासारखं काही नाही आहे, पण मी एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो की या क्रीडेमध्ये कुठले कुठले विभाग आहेत किंवा ज्या विभागामध्ये क्रीडा संपन्न होणार आहेत त्यामध्ये हिरिरीने भाग घ्या.
तसेच उपस्थित मान्यवरांचा सन्मान देखील यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सहशिक्षक प्रदीप अळ्ळीमोरे तर आभार प्रदर्शन पर्यवेक्षक दत्तात्रय पाटील यांनी केला. क्रीडा स्पर्धा यशस्वी करण्यासाठी क्रीडा विभाग प्रमुख नागप्पा मैंदर्गी यांचे मार्गदर्शन लाभले. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.